दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरामध्ये देवदर्शनावरून घरी परतणाऱ्या महिलेच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र जबरीनं हिसकावणाऱ्या दोन आंतरजिल्हा गुन्हेगारांना गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे. अवघ्या काही दिवसामध्ये केलेल्या या यशस्वी कारवाईमध्ये पोलिसांनी तब्बल 1,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही घटना 15 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7:45 वाजता घडली. तक्रारदार रेखा सिद्धेश्वर बिजली, वय 33, गृहिणी, राहणार मंत्री चंडक नगर, भवानीपेठ, सोलापूर या देवदर्शनावरून पायी घरी जात असताना दीप हॉस्पिटलजवळ दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र जबरीनं हिसकावलं आणि मोटरसायकलवरून पळून गेले होते. यानंतर पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून रूपाभवानी मंदिर मार्गावर सापळा लावून दोन संशयित आरोपी हनुमंत रामचंद्र बोडके, वय 22, राहणार पाथरूड, धाराशिव आणि नागेश उर्फ नागनाथ दयाप्पा पाटोळे, वय 23, राहणार सांगली, सध्या राहणार धाराशिव यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे यामा एफझेड काळ्या रंगाची मोटारसायकल, 15 ग्रॅम वजनाचे सोन्याचं मंगळसूत्र आणि विवो कंपनीचा मोबाईल असा एकूण 1,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, सतीश काटे, बाळासाहेब काळे तसंच सायबर पोलीस स्टेशनचे अधिकारी प्रकाश गायकवाड आणि मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.